संत घोरबांड महाराज की जय.
गोरबांड महाराज की जय. हरी हरी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. निगेव महाराजांची वैखाली येथे बार होईल भारी, दुसरे जाऊन गारी
आहा भारी, अरे वा, आहा
करा म्हणती महाराज.
महाराज. नमो विठ्ठला रागया पांडुरंगा, नमो रुक्मिणी मावली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. सेवेकरती निवडलेला सुंदर असा अध्याय महाराज. महाराज सांगतात बाबा आता तुम्ही इथे निघायचं करा, कारण बार होणार आहे. म्हणले आता इथं बार होणार आहे. बार होणार आहे म्हणजे कुठेतरी माणूस पुढे तिथं आपल्या कुठेतरी दगावणार आहे. महाराजाचा शब्दच होता महाराज, पुढचं सांगणारे महाराज, पुढचं भविष्य सांगणारे महाराज म्हणजे संत योगीराज निवृत्ती महाराज. काय म्हणतात ग्रंथ करते?
भविष्य आयसे कथोनी जाती महाराजनी गोनी, शंकाराम कृष्ण लागोनी
ई ई गोणी चा हा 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 हा
आली जीव झाला घाबरा.
घाबरा. रामकृष्ण नावाचा माणूस तिथे एक सद्भक्त होता आणि ग्रस्त होता महाराज. ते ते तिथं असल्यानंतर त्याने महाराजाचा शब्द जे ऐकिला, ऐकिल्यानंतर काय झालं, त्याच्या मनाला घाबरा सुटला. महाराजाचा शब्द खोटा होत नाही महाराज. त्याला रामकृष्णाला कळालं या आता काय होईल पुढं. काय म्हणतात ग्रंथ करते शंकर महाराज?
खाली राम कृष्ण बसून
ना
वरतून असे नारायण,
ना
कापती लाकुडा दोघे जण, हात पाय गती खाल्याचे.
रामकृष्ण खाली आहे माणूस ते आणि नारायण वरती आहे. महाराज ते काय लाकूड कापायला चालू आहे. मग घ्यायचं असं म्हणल्यानंतर हातपाय गळून गेले महाराज. काय म्हणतात करण करते
महाराज आयसे कादा वदती वाटे,
बदला. हा हा हा
दादा मजला भीती वाटे, माझे हात पाय कापती लाकूड कापूत जेवोनी.
वाटे कापते हे जेवणे. रामकृष्णाला सांगितलं नारायणानं, दादा महाराज असं काय बोलले म्हणले, काय असेल आपलं, आपलं काय भविष्य असेल, पुढचं काय होणार आहे, पण मला आता हातपाय चळचळ कापायला म्हणले, मला जेवण करावं लागतंय. हे लाकूड लाकूड कापायचं आपण बंद करू दा आणि आपण जेवण करू दादा. नारायण बोलायला कुणाला? रामकृष्णाला. काय म्हणतात ग्रंथ ते?
ऐशा नाईला
आहा
घेतले करवात काढोनी, निगती उभयंता मिळानी,
काढोनी आय
चालते झाले घरा लागी.
घरा लागोन. आता तसं महाराज म्हणल्यावर कुणाचा जीव लागल का हो? कसा जीव लागल? बार झाला म्हणल्यावर रामकृष्ण निघाले आणि नारायणराव निघाले. करवत कापायचं लावलं होतं लाकडाला, वरी काढून घेतलं महाराज आणि निघाले कुठं? घराकडे निघाले. काय म्हणतात करण करते?
घालायाचे उशिरा
आहा
पडली लाकूड भूमीवर,
वर
निघते जरी नसते क्षणभर, तरी ते जाती यमपुरी.
बदला यमपुरी. महाराजांना शब्द बोललेला कधी खरा खोटा झाला नाही महाराज, सॉरी, कधीच खोटा झाला नाही. उन्हाळ्याचा पावसाळा, पावसाळ्याचा उन्हाळा केल्यावरती महाराज महाराज सांगितलं ते सगळं झालं. काय म्हणतात करण करते?
आता श्रोते वंदनासी
बदला
करीतो मी तुम्हासी, सांगती भविष्य लोकाशी, त्यांचे कथन आसे पुढे.
पुढे श्रोते मंडळीला सादर करतात आणि सांगतात शंकर महाराज घोरबांड पुढच्या वयामध्ये आपल्याला काहीतरी सुंदर अशी कथा ऐकायला भेटेल. काय नवल करा महाराज करण करते. काल चाटूला गेलतो महाराज, आम्ही आम्ही गेलो चाटूला, आमच्या स्वप्नात सुद्धा वाटलं नाही आमच्या एवढा सत्कार होईल म्हणून.
म्हणलं वारकल म्हणलं फुलं
महाराज रांगोळी काढल्या होत्या तिथल्या लोकांना, रांगोळी दिवे लावले होते, जेवायला पाट टाकले होते, पाटावर ताट होतं, पुढून रांगोळी, तिथं दिवे, फुलाचा वर्षाव, तिथं बाया गेल्या, तिथं बायाला साड्या.
जाते
महाराज दस्त्या टोप्या गेल्या गेल्या, एवढ्या निवृत्ती महाराजाला मानणारे लोक.
दक्षिणा.
महाराज खरंच आम्ही निष्काम सेवेचे माणसं आहोत, आम्ही कधीच कुणाचा रुपया घेत नाही, पण त्यानं आमचा एवढा पाहुणचार केला की खरंच महाराज जेवढं नवल करावं तेवढं घोरपड महाराजांचं कमी आहे. महाराज पुढच्या वेळेमध्ये आपल्याला सुंदर अशी कथा काय भेटेल.
एके दिवसी मोकामासी गेले कृष्णाजी घरासी, झोपून मध्ये रात्रीसी कृष्णाजी उठती.
मासी घराशी आहा उठती. एके दिवशी घरी झोपले असता महाराज तिथं काय झालं? कृष्ण उठून बसलेत. कृष्णाजी कशासाठी उठून बसलेत? काय कारण आहे? काय झालं पुढं?
होई दृष्टांत योग्यासी
आहा
झाला वार पूर्वेसी, सांगती कृष्णाजी
पूर्वेची आहा
तो तो चिंता
तुर झाले.
तोर.
महाराजांनी कृष्णाला उठलं, कृष्णाजी उठले तर महाराज घरी गेले तर सांगितले कृष्णाजीला बार झाला म्हणजे पूर्वेकड. पूर्वेकड महाराजांनी सांगितलं बार होणार आहे म्हणून. लय वेळ लागत नसते, बार होणार म्हणजे घंट्यात एक घंट्यात किंवा दीड घंट्यात दोन घंट्यात कार्यक्रमच खलास. पुढचं भविष्य सांगणारे निवृत्ती महाराज काय म्हणतात करत करते.
गेलाय मुलगा गावासी
हा हा हा
पाट कळंब्याचे लग्नासी, बसून नेलय घोड्यासी,
लग्नासी आहा
काय होई देवा जाणे.
देव जाणे. पूर्वेकडे बार झाला निवृत्ती महाराज सांगायले कृष्णाजी म्हणाले तर मुलगा गेलाय घोड्यावर, कळकेला गेलाय, कशाला गेला, लग्नाला गेला, कशाला गेला, पुढचं काय वर्णन झालं नाही, पण घोड्यावर गेलाय. महाराज काय झालं कृष्णाजीच्या मनामध्ये थोडा चरकून केलं महाराज. महाराजांनी सांगितलंय काय ग्रंथ करते म्हणतात शंकर महाराज.
तुझ्या मुलानसे विघ्न
आहा
गेला घोडीवर बसून, मात्र होणार नुकसान,
जा आहा
घडे काय ते ऐका.
ऐका. महाराजांना सांगितलं कृष्णाजीला तुझ्या मुलाला धोका नाही म्हणले, घोड्यावर गेलाय म्हणले, पण आता पुढचं काय होतंय काय नाही. कृष्णाजीच्या मनामध्ये तुलतुल मारले, चाहूर मारले महाराज, काहूर मारले काय होईल म्हणून. पण महाराजांनी सांगितलं तुझ्या मुलाला धोका होणार नाही, पण काहीतरी होतंय आपला पुढच्या वेळी म्हणजे काय भेटतंय.
घोड्यासी रोग बत्तीस,
आहा
सूर्य गेला असतास, बत्तीस डाग दिले तिजस, होत पहाट गेला पार.
असतास गेला पा. घोड्याला रोग रे म्हणजे रोग झाला घोड्याला. तिथं घोड्याला महाराज रोग झाल्यावर काय झालं, त्या घोड्याला बत्तीस टाक दिले महाराज, बत्तीस जागी घोड्याला डागल्या, डागले घोड्याला. महाराजांनी सांगितलं होते की कृष्णाजी मुलाला काही होणार नाही, मुलाला धोका नाही, पण काही ना काही थोडं होणार आहे, पण ते घोड्याला झालंय काय. महाराज खरंच कमाल आणि वरती महाराज पुढचं सांगणारे महाराज काय म्हणतात पुढं
भोगीर डोक्यावर घेऊन
निघाले घराकडे
येई पुत्र गंगाराम घेऊन, महाराज दर्शनांतर ज्ञान घेऊन, निवारिले संकट भक्ताचे.
घेऊन गंगाराम भक्ताशी. कृष्णाजीचा पोरगा गंगाराम महाराज. आता घोडं मरून गेले, घोडं मेल्यावर काय केलंय, घोड्याचा खोगी राहते नाही, दोषका घेतला आणि गंगाराम घराकडे आला. महाराजांनी सांगितलं होतं पोराला काही होणार नाही, पण काही ना काही होतंय, घोडं मरून गेलं. आला महाराज का कुठं गंगाराम आला घराला. काय म्हणतात करत करते
ऐसेची महाराज एका वेळा
लग्न
सुभानरावाकडे संध्याकाळा झोपली असे सोबत मंडळी, जनार्दन गुंटूरचे कोले.
संध्याकाळा कोले. एके दिवशी सुभानरावकडे महाराज गेले असता तिथं कोले नावाचा एक माणूस होता. महाराज झोपायसाठी गेले, तिथं मंडळी आहे तिथं बसलेली. सुभानरावच्या तिथं कोले नावाचा माणूस आहे. काय म्हणतात गरम करते?
दोन प्रहारी रात्री उठून
आहा
सुभानरावासी गाठून,
ना
तुम्हा कशी झोप गेली लागून, म्हणती झाला बारा घरा मागे.
ये ए सुभानरावला सांगितलं, सुभानराव बारा एक दोनचा टाइम असेल गेले. सुभानरावला म्हणजे सुभानराव तुम्हाला एवढी कशी खरोखर झोप लागली म्हणले, काळाची झोप लागली का म्हणजे तुम्हाला एवढी झोप, तुमच्या घराच्या पाठीमागं बार झालाय म्हणले. बार झाला म्हणजे माणूस मेलाय. काय म्हणताय सुभानराव?
घरामागे गंगारामचे घर घर, त्याचा मुलगा दिगंबर अचानक झाला बिमार बिमार, लागले काळीज कात्राया.
ए हे दिगंबर हा कात्राया. आता त्याच्या गंगारामचा महाराज ते काय झालं, सुभानरावचा मुलगा बिमार होता. मग हे ते तिथं त्याचा त्याचाच मुलगा बिमार होता. मग आता ह्याच्या मनामध्ये चावून मारलं, माझाच मुलगा बिमार आहे म्हणजे बारा तर तिथंच झालाय. काय म्हणतात गरम करते?
चोळीले पोट बापानी, औषध आणले रानातुनी, दिले नाकात पिळोनी पिळोनी, झोपला दिगंबर पांघरून.
हा हा दोन्ही हा पांघरुणा दिगंबरच्या पोटामधलं आलं होतं, पोटातलं दुखत होतं, पोट चोळलं. पोटल्यानंतर बापानं काय केलं, जाऊन सुभानरावनं जाऊन औषध आणलं. औषध आणल्यानंतर नाकात पिळले, नाकात पिळल्या सुभानराव पांघरून झोपी गेलाय. काय म्हणतात गरम करते?
अंगाखाली डोक्यावरून
हा हा रे वाचक,
पायी खालून गुंडाळून, घेतले पक्के पांघरून,
हा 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 हा
मध्यरात्री मृत्यू पावला.
पावला. बार होणार म्हणजे शंभर टक्के बार होणार. तुम्ही कोणत्या औषधानं पाजवा हो, अमृतान पाजवा. महाराजाचा शब्द कधीच खोटा झालेला नाही. महाराज दिगंबरनं पांघरून घेतलंय, शेंडाबुडाशी पांघरून घेतलंय, काचं कोदळ ते ते चादर असते चादर रटावून पांघरून घेतलंय. मध्यरात्री सुमारासामध्ये दिगंबरचा मृत्यू झाला आणि ई लोकी पावला. काय म्हणतात करत करते?
झाले सर्व जागे, गेले सुभानराव घरामागे, मुलगा मेल्याची खबर लागे, आई बापा रडती गळा धरो
जागे मागे हा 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 किती दुःखाचा डोंगर कोसळला महाराज. सुभानराजा महाराजांना सांगितलं होतं एवढी झोप कशी लागली तुम्हाला? घरघर काळाची झोप लागली, बाहेर झाला. दिगंबरराव मेला पता लागला. सुभानराव निघाले घराकड, बापाचं काळीत महाराज. वरी वरी काय झालं महाराज? आबाळ कोसळलं त्या घरावर, आबाळ कोसळलं. काय म्हणतात करण करते?
त्याचे घरचे विपरीत विपरीत घटना घडे असे सत्य, होणारे भविष्य सांगता सांगत ठाम ठोकपणे.
हा हा सत्य सांगत पण कुणाला राग येवो, कुणाला लोभ येवो, कुणाला काय बी हो, निवृत्ती महाराज समोरच सांगणार होते. साधारण माणूस नव्हते महाराज. निवृत्ती महाराज आपल्याला देव आहेत कळायला नाही तर चौदा वर्षाचा उपवास केवळ लिंबाचा रस, नशे काय वस्त्र घेते आणू मात्र कोपिन तिनाच बोटाची नशे चिंता स्वतःची. तुमचं आमचं कल्याण करण्यासाठी महाराजांचा जन्म झाला होता. तुमचं आमचं भविष्य महाराज सांगत होते, पण कोण्या ना कोण्या कारणानं त्या भक्तावर संकट जात होतं. महाराजांना जर कृपा केली तर, आणि कृपा करण्यासाठी महाराज आले होते, पण लोकांना कधीच भिडीवाट होत नव्हते. महाराजांनी कुणाला श्राप दिला नाही, कुणाचं वाटोळ केलं नाही. महाराजांना ज्यांना कुणा महाराजाला कुणा त्रास दिला असेल त्याचं शंभर टक्के वाटोळ झालं म्हणून समजायचं. काय म्हणतात घोरपड महाराज?
सुंदर पत्नी गंगा रामची, गोरी पान नीट नाकाची, वासना नसून पापाची, नाक काय नीट म्हणती.
हा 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 नाकाची हा हा म्हणती. आता गंगारामची बायको महाराज सुंदर आणि दिसायला चांगली, नाक तिचं एकदम असं कसं एकदम झरझरीत नाक म्हणून, गोरीपान दिसायला सुंदर, पण मग ती बघितलंय महाराजांनी. मग महाराज तिच्या मनात कुठलाच काही नाही, चांगली वागाय माय माऊलीची. वर्णन कुणाचं होत नाही, कुणाचं वर्णन होतंय? चांगल्याच वर्णन होते मध्ये, नाही तर वाईट केल्याचं तरी वर्णन होते. सामान्य माणसाचं वर्णन नाही मध्ये कुठेही. आम्हा आपल्यासारख्या आता ग्रंथात नाव यायला आपण तेवढे भाग्यवान ना महाराज. मग काय महाराज म्हणतात? नाकले लांब दिसाले. काय म्हणतात ग्रंथ करते?
बसून किती माणसात
हे हे
नाक काय नीट म्हणत, नेहमी दृष्टी नाकावर भासे बाईच्या मनी पाप.
म्हणत पण पाप. पारुबाई सारखी गोष्ट झाली महाराज. पारुबाईच्या हाताने महाराजाला भाकर खायची होती, तिला स्वरूपाचा अभिमान झाला होता. हे जोगड म्हणले बारा तेरा भाकरी खायला एका महाराज आहे का म्हणली. महाराज शेवटी झडून झडून गेली, रगत किती फुटली. त्या बाईला तसंच झालंय, त्या बाईला सुद्धा अभिमान झालाय महाराजांना म्हणल्यावर. माणसं बसले होते आणि महाराजांना म्हणले बाईचं काय लांब नाक आहे. महाराज का म्हणत असले लो त्याच्या मग काहीतरी कारण असेल म्हणतील का महाराज? हा काय कारण असेल आपल्याला पुढच्या वेळी नाही काय भेटेल महाराज.
महाराजांचं मड गेलं, नाकावरीच ध्यान दिलं, मनी पाप उद्भवलं, अशा कशा हो महाराज.
गेलं दिलं महाराज महाराजाचं एवढं कसं मड माझ्याकडे फिरलं म्हणली, याला याला काय बिमार आहे म्हणली, माझ्याकडे बघायला महाराज आणि सांगायला म्हणली याचं नाक, तिचं नाक लय लांब आहे, त्याला मी दिसले काय लांब नाकाची असं म्हणाले माय माऊली ती. पण त्याच्या मागं कारण असेल, महाराज उगाच म्हणत नसतात महाराज. पण त्या बाईला स्वाभिमान, बाईला गर्व आला, अभिमान आला बाईला त्या स्वरूपाचा. काय म्हणतात करण करते?
थोड्याची दिवसाने बाईचे नाक गेले सुजोनी, पाहतीला इलाज करणे झाल्या बुच बुच.
ए हे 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 आहा बुच बुच. स्वरूपाचा अभिमान आला, गर्व आला. महाराजाचं महाराजाला कळत होतं नाकाला काहीतरी होणार आहे, म्हणून बाईचं नाक लांब दिसत होतं. निवृत्ती महाराजाचं मंगल होतं चिमटा महाराज पहिलं, पण आता सुद्धा चिमटा पेंडूमध्ये आहे. महाराजांना नाका नाक आलाय त्याच्या कशा चिमट्यात आवळायचं आणि असं उचलायचं. आपल्या दोन माणसाला चिमटा उचलत नाही महाराज, एवढा चिमटा काचा ठेवलेला आहे. आणि महाराजांनी विचारायचं लांब माझं नाक लांब झालेलं आहे काय? नाही म्हणलं की आजूमध्ये घालायचं. रक्ता बोंबाळ म्हणजे तोर भक्त परेशान होत होते. तसं बाईला गर्व होता. बाईनं म्हणली याचं मड गेलं आणि मला म्हणली याचं लय लांब लांब लय नाक आहे असं म्हणायला म्हणली. बाईच्या नाक सुजलं आणि मध्ये काय झालं? आळ्या पडल्या महाराज, आळ्या पडल्या मध्ये काय झालं माऊली?
तिथं नासून गेले, नाकात आळ्यानी किडे पडले, पचा पचा नाकात गळाले, शेवटी झडून गेले मारून.
आहा पडले आले मरोने. पुढचं भविष्य सांगणारे, पुढचं आपलं काय होणार आहे सांगणारे फक्त निवृत्ती महाराज. बाईला अभिमान होता. बाईला तसं म्हणल्यानंतर महाराज एक दोन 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 ओळ्यामध्ये ते आपलं येणार ऐकायला, आपलं ऐकायला भेटायलाच. पण बाईचं नाक सुजलं, आळ्या पडल्या, किडे पडले आणि बाई काय झाली महाराज? स्वर्गवासी झाली बाई. काय झाले माऊली?
एके दिवशी दिग्रसात
हा हा हा
करुण्या स्नानाचे निमित्त भेटे मारवाडी रस्त्यात, नामे बाळराम शेठ.
हा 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 शेट मारवाडी समाजाचा सद्ग्रस्त आहे महाराज. बाळाराम शेठ त्याचं नाव आहे. आणि कथा आहे कुठली? दिग्रसची. दुसरा अध्याय दिग्रसचा आहे. पहिला झाला बुद्रुकचा, दुसरा बुद्रुकचा अध्याय आहे महाराज. बाळाराम शेठ नावाचा माणूस आहे आणि ते मारवाडी समाजाचा माणूस आहे. मारवाडी समाजाच्या माणसाचं ग्रंथामध्ये नाव येणं म्हणजे कितीतरी माणूस चांगला असेल, आपला पुढे ऐकाय भेटेल, वाईट तरी असेल चांगला तरी असेल, उगाच कुणाचं नाव येत नाही ग्रंथामध्ये. काय म्हणतात ग्रंथ करते?
त्यासी बोलती महाराज, म्हणती स्नान घालाज, सांगितले खोटे काज,
आज अरे
मला मिरची लावायच्या.
लावायची. बाळाराम शेठ मला आंघोळ करायची म्हणले तुमच्या इथं आज, म्हणजे लई इच्छा झाली म्हणजे आंघोळ करायची आणि मला तुम्ही आंघोळ घाला म्हणले. बाळाराम शेठने सांगितलं, महाराज तुम्हाला टाइम आहे पण मला टाइम नाही. का हो? मला मिरच्या लावायच्यात म्हणले. तुम्हाला कवाय उठून म्हणले आंघोळीचा, आता मी काय करू महाराज, माझा टाइम झालाय आणि हे जे टाइम निघून जर गेला मिरच्याचा कार्यक्रम संपला. काय म्हणतात बाळाराम शेठ?
महाराज हट्ट करीती,
करती
मिरच्या लावीना सर म्हणती, त्याशी पुन्हा हटकती,
म्हणती ती अरे वा
आंघोळ घाला म्हणून
म्हणून या बाळाराम शेठ तुम्ही मिरच्या लावू शकत ना, लावू शकत ना तुम्ही, तुम्ही काही करू नका, पुढे जाऊ नका, तुम्ही मला फक्त आंघोळ घाला. मारवाडी समाजाचा बाळा शेठ आहे, बाळा शेठला दहा दहा बारा सांगाले, ऐकायला तयार नाहीत. मला मिरच्या लावायचा ते महाराज पुढे पुढे झालेत, मला आंघोळ करायचे म्हणाले. काय म्हणतात गोरमाट महाराज?
टाळा दिला महाराजांशी, गेला नसे मिरची लावण्यासी,
हा हा
मिरची लावीना सर म्हणती, पडली पहाटे गच्चीवर.
हा वर महाराजांना सांगितलं, बाळाराम शेठ तुम्ही मिरच्या लावा जाऊ शकत नाही, माझ्या मनाच्या विरोधात गेला जाऊ शकत नाही, मला आंघोळ घाला आणि मग मिरच्या लावा की ऊस लावा की केळी लावा की गाजर लावा, काय बी लावा, पण मला आधी आंघोळ घाला. मग महाराज गेले नाही, ते वरी गच्चीवर गेले म्हणून झोपाय. काय झालं पुढे, कशाला गेले?
डोके खाली पायवरी, अचानक पडला फरशीवर,
हा वरी
मनुष्य येती तोवर, गेला तात्काळी प्राण.
वरी प्राणा वरी माडीवर गेलाय. किती वेळ लागत होता? अरे बाबा आले संत घरात तोची दिवाळी दसरा. देव घराला आला तरी कळत नाही. काही काही लोकांना देव कळाला, ज्याचं कल्याण झालं. तुम्हा आम्हाला जर काय देव कसा कळेल महाराज, त्याला लय पुण्य लागते. मग त्या बाळाराम शेठचं तेवढं पुण्य नव्हतं म्हणून त्याला तसं झालं. महाराज वरी गेले आणि वरून खाली पडले, फरशीवर पडले आणि गतप्राण झाले. महाराजांनी सांगितलं तरी नाही मिरचीला जाऊ शकत नाही. होय महाराज, खरं आहे की नाही? काय म्हणतात मग?
सर्वाधी उठून
बदला
फिरती महाराज गावानी, बाळराम शेठ मिरच्या लावूनी
वाणी ए हे
काय आले विचारती लोका,
लोका तेवढ्या डिग्रस मध्ये महाराज फिरले, फिरत निघाले. काय म्हणाले? आता बाळाराम शेठ गेले होते म्हणजे मिरच्या लावायला आले की नाही म्हणले, अजून मला आंघोळ करायची त्याच्या हाताने. काय कमाल असेल महाराज. समोर तर सांगणारे झालं ते सगळं झालं, माहीत झालंय, कळालंय, तरी गावाने फिरायलेत. बाळाराम शेठ आले का हो म्हणले मिरच्या लावून, मला त्याच्या हाताने आंघोळ करायची आहे. काय म्हणतात ग्रंथ करते?
जना भविष्य सांगती सांगती तसे चमत्कार दाविती.
सांगती वा दाविती
तुम्हा येई प्रचिती प्रचिती ऐका एक चित्त होऊन.
आहा कोणी तुम्ही चित्त देऊन ऐका, ध्यान देऊन ऐका, लक्षपूर्वक ऐका. ग्रंथकर्त्यानं सुंदर लिहिलेले महाराज असं शंकर महाराजानं आपल्याला पुढच्या वेळेमध्ये काय ऐकाय भेटल. कितीवी घटना आहे, दुसरी दुसरी तिसरी घटना आपल्याला आहे, त्या गावात काय चमत्कार झालाय आणि काय नाही, तुम्ही चित्त देऊन ऐका असे ग्रंथकर्ते गोरमाड महाराज म्हणतात. महाराज
सप्ता गोविंद महाराजांचा
आहा हा
काला माघ शुद्ध तृतीयेचा केला भंडारा खिरीचा, भरले पंची पात्र शिजवणी.
आहा पंचतीर्थीचा ते काल आहे म्हणे तिथं गोविंद महाराजाचा सप्ताह उभा टाकलाय, खिरीचा कार्यक्रम चालू आहे, खिरीचा कार्यक्रम तिथं महाराज गेले तर खीर केली आहे तिथं गोविंद महाराजाच्या कार्यक्रमात, म्हणजे त्या सप्त्यामध्ये पंचतीर्थीला झाला म्हणून कार्यक्रम ते काय म्हणतात ग्रंथ करते जरा ते थोडं घ्या
पुंडलिका
बरं या. पुंडलिका वरधर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, योगीराज निवृत्तीनाथ महाराज की जय.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
जय.
दुसरं
हा
चौसष्ट चौसष्ट
या महाराज.
पन्नास साठ पन्नास
चौसष्ट
पाचवा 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 पोळं
चौसष्ट.
पाचवा पोळं पाचवा पोळं.
पुंडलिका वरद.